कोकण म्हाडाचे माजी सभापती बाळासाहेब पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत आमदार विक्रांत पाटील यांच्या नेतृत्वाखाली शेकडो कार्यकर्त्यांनी विक्रांतदादा पाटील प्रतिष्ठानामध्ये प्रवेश केलाय. हा कार्यक्रम राहुल बोर्डे यांच्या पुढाकाराने पार पडला असून विशेषतः तरुण आणि ऊर्जावान कार्यकर्त्यांचा या प्रवेशामध्ये मोठ्या प्रमाणावर सहभाग होता. कार्यक्रमात उपच्या सामाजिक व विकासाभिमुख कार्यप्रवृत्तीला पाठिंबा देण्याची घोषणा केली आहे. यावेळी बोलताना बाळासाहेब पाटील यांनी सांगितलं की सामाजिक विकास, रोजगार निर्मिती आणि युवकांना सक्षम करण्याच्या दिशेने विक्रांतदादांचे कार्य उल्लेखनीय आहे. नवतरुणांनी त्यांच्या नेतृत्वात सामील होणं काळाची गरज आहे. राहुल बोर्डे यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना सांगितले की आम्ही विक्रांतदादांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून या चळवळीत सहभागी होत आहोत. तरुणांच्या समस्या, शिक्षण, रोजगार आणि समाजातील सकारात्मक बदल या गोष्टींमुळे आम्ही कटिबद्ध आहोत.
भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम, वंदे मातरम, जय श्रीराम.
या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आपलं विक्रांतदादा प्रतिष्ठान जे आहे, या माध्यमातून इथे राहुलजी बोर्डे आहेत, यांच्या संमतीने, यांच्या नेतृत्वामध्ये, विक्रांतदादांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी विक्रांतदादा प्रतिष्ठानमध्ये अनेक कार्यकर्त्यांचा आज प्रवेश झाला. मी खऱ्या अर्थानं त्या सगळ्यांचं मनापासून विक्रांतदादा प्रतिष्ठानमध्ये या ठिकाणी स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन करतो. या ठिकाणी आज रॉकी पाटील असतील, अनेक वर्ष गोवंश हत्याबंदीच्या विरोधात चांगलं काम करतायत. या ठिकाणी अक्षय पाटील असतील, तेजसजी धावणे असतील आणि संदीप फराड असतील, असे अनेक कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि ते सगळ्यांना बऱ्याच दिवसापासून आपण बघतोय अनेक प्रवेश या विक्रांतदादा प्रतिष्ठानमध्ये अनेक कितीतरी दिवस हे प्रवेश चालू आहेत. प्रत्येकाला विक्रांतदादा प्रतिष्ठानशी जोडलं जायचं प्रत्येकाची इच्छा आहे. आपण या माध्यमातून अनेक कामं या ठिकाणी, मग ती युवांची असतील, मग ती ज्येष्ठ नागरिकांची असतील, त्यांच्या महिला भगिनींची असतील, प्रत्येक क्षेत्रातल्या कष्टकऱ्याचे, शेतकऱ्याचे जे जी कामं असतील, ती ती एक कार्य जे जे सगळे कार्यक्रम असतील, त्याची कामं असतील, ती या विक्रांतदादा प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपण सातत्यानं करत असतो. आणि हे सगळं चित्र आपण अनेक या विधानसभेत तर बघितलं, आपण महाराष्ट्रभर हे चित्र आता पसरत चाललेलं आहे आणि अनेक युवा या ठिकाणी विक्रांतदादा प्रतिष्ठानला जोडले जात आहेत. प्रत्येकाला थोडी खात्री झालेली की या माध्यमातून अनेक कामं होत आहेत. आणि आम्ही आता सगळ्या कार्यकर्त्यांना या प्रतिष्ठानामध्ये प्रवेश देताना सांगितलं की जे पण कामे तुमच्याकडे येतील, मग ती आपल्या तरुणांची असतील, मगाशी मी बोललो तसे शाळेतील की आपल्या विद्यार्थ्यांची असतील, माता भगिनींची असतील किंवा आपल्या ज्येष्ठ नागरिकांचे असतील, शेतकऱ्यांचे असतील, सगळे विषय कुठलेही जरी असले तरी त्या माध्यमातून आपण विक्रांतदादा प्रतिष्ठानकडे ते आणायचे आहेत. ते प्रचंड ताकदीनं सोडवण्याचा प्रयत्न आम्ही सगळेजण करणार आहोत. आणि ते सगळ्यांना ते माहिती असल्यामुळे हे सगळेजण या ठिकाणी जोडले जातात. जवळजवळ आत्ता दीडशे दोनशे तरी कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत, काही जण बाहेर आहेत, अनेक वेळ झाला अजून काही ठिकाणी येत आहेत.
त्यामुळं मी पुन्हा एकदा या सगळ्यांचा या विक्रांतदादा प्रतिष्ठानमध्ये झालेला प्रवेश आणि मी त्यांना जे काही थोडंसं मगाशी मार्गदर्शन केले की कशा पद्धतीनं विक्रांतदादा प्रतिष्ठान काम करतंय आणि तुम्ही कशा पद्धतीनं करायचं आहे. आत्ताच रॉकी पाटील साहेबांनी या ठिकाणी सांगितलं की आम्ही आजच सुरुवात करतोय, आजच आमचा या ठिकाणी विक्रांतदादा प्रतिष्ठानमध्ये प्रवेश होतो आणि आम्ही आजच कामाला सुरुवात करतोय. आणि तिथे आदिवासी वाडे असतील, काही शाळा असतील, वा-, वामजाच्या वगैरे काही शाळा असतील, तर त्या त्या प्रत्येक ठिकाणी आम्ही चांगल्या पद्धतीनं विद्यार्थ्यांना कुठेतरी चांगल्या वह्या वाटप, हजाराच्या वरती अशा वह्या वाटपांना आम्ही सुरुवात करतोय. आणि मला आनंद आणि अभिमान वाटला की आज जरी ते आल्या आल्या त्यांची कुठेतरी मानसिकता आहे की आम्हालाही समाजसेवेचं व्रत ह्याच्या ठिकाणी घ्यायचं आहे. आणि जो विश्वास त्यांनी विक्रांतदादा प्रतिष्ठानावरती दाखवला, राहुल तुम्हाला सगळ्यांना सांगतो की त्याला आमच्याकडून कुठेही तडा जाणार नाही आणि एक चांगल्या पद्धतीचं समाजसेवेचं जाळं आपण सगळ्यांनी विणूया आणि या माध्यमातून सगळ्यांचे प्रश्न जे सोडवण्याचा आपण प्रयत्न करूया. तुम्ही जे जे प्रश्न आमच्याकडे घेऊन आले या विक्रांतदादा प्रतिष्ठानकडे आणाल त्या सगळ्यांना आपण वाचा फोडण्याचं काम करू, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि पुन्हा एकदा जेवढे ज्या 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 लोकांनी इथे प्रवेश केला त्या सगळ्यांचा मी या ठिकाणी आभार मानतो आणि अभिनंदन करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. सगळ्यात पहिल्यांदा मी विक्रांतदादा पाटील प्रतिष्ठानचा अध्यक्ष म्हणून विक्रांतदादांवरती विश्वास आणि निष्ठा ठेवून काम करतो. तर मला आणि माझ्या मित्रपरिवारांना दादांचा कामाचा जी पद्धत आहे एवढी आवडली आणि एवढे चांगले काम करतात, त्यामुळं आमचा सगळा ग्रुप आणि पनवेल तालुक्यातले सगळे मित्र की दादांचे कामाची पद्धत बघून सगळे दादांकडे अट्रॅक्ट झालेले किंवा दादांवर विश्वास आहे. तर त्या विश्वासापोटी बऱ्याच लोकांना असं वाटतं की आपल्यासारखा युवा आज महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये, महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये इतके चांगले आपल्या पनवेलचे प्रश्न सोडवतो, त्यामुळे मुलांना असं वाटतं की आपला नेता हा विक्रांतदादा पाटीलच असावा. त्या माध्यमातून मुलांना असं वाटलं की दादांकडे आपल्याला जोडलं पाहिजे. तर रॉकी पाटील त्या माध्यमातून मला भेटलं की दादांचं काम खूप चांगलं आहे आणि मला दादांचं काम वाढवायचं आहे, दादांसाठी मी काम करायचं इच्छुक आहे. तर मग मी दादांच्या कानावर हा विषय टाकला की दादा असे असे मुलं आहेत की त्यांना पण आपल्यासोबत जोडायचं. आज दादांना वेळ नसला तरी बाळासाहेबांचा वेळ एकदम बिझी शेड्यूलमधून असताना त्यांना वेळ दिला आणि हा प्रवेश त्यांच्या माध्यमातून आम्ही करून घेतला. याच्या पुढेही अजून बरेच लोकांची वेटिंग लिस्टमध्ये, पण दादांचा वेळ नसल्यामुळे दादांचा महाराष्ट्राची जबाबदारी दादांकडे आहे, महाराष्ट्र शासनाची जबाबदारी किंवा मंत्रिमंडळाचे चांगले चांगले लोकांची जबाबदारी दादांकडे असल्यामुळे दादांना वेळ देता येत नाही. तरीसुद्धा दादांच्या वेळ नसल्यामुळे बाळासाहेबांनी त्यांचा वेळातला वेळ काढून या प्रवेशाची आज सुरुवात केली. तर असे अजून प्रवेश चालू होणार आहेत आणि मी माझे दोन शब्द संपवतो.